नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मिक्स डाळीचे आप्पे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी मी तीन वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने मी एक एक वाटी डाळ घेतली आहे. आता हे मी रात्रभर भिजत ठेवले होती. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण वाटून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने थोडेसे पाणी टाकून वाटायचे आहे. हे एकदम रवाळ असे वाटायचे आहे, ना जास्त बारीक ना जास्त जाड. आता हे मी एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. सर्व तांदूळ आणि डाळ ही याच पद्धतीने वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडा सोडा टाकून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. व हे मिश्रण पाच ते सहा तास फर्मेंट व्हायला ठेवायचे आहे. पाच ते सहा तासानंतर हे उघडून पाहायचे आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊ. चटणीसाठी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, पुदिना व दोन हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत व थोडेसे खोबरे. हे सर्व आपण आता वाटून घेऊ. हे वाटून झाल्यावरती हे एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे व थोडेसे चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. आता ह्या चटणीला आपण तडका द्यायला तयार तर घेऊ. तडका देण्यासाठी जिरी, मोहरी व कढीपत्ता टाकायचा आहे व ह्या चटणीला तडका द्यायचा आहे. आता आपली ही चटणी रेडी झाली आहे आप्प्याबरोबर खाण्यासाठी. ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण आपले जे बेटर फर्मेंट व्हायला ठेवले ते ते उघडून पाहू. थंडीचे दिवस असल्यामुळे हे जास्त फर्मेंट झाले नाही, नाहीतर पातेलं पूर्ण टम भरून आलं असतं वरती फुगून, पण तरीही बऱ्यापैकी हे आपलं फर्मेंट झाले आहे. आता हे मिश्रण आपण आप्पे बनवण्यासाठी रेडी झालं आहे. यामध्ये थोडं पाणी टाकू, जेणेकरून ते थोडं जाडसर वाटत होतं, थोडंसं पातळ करून घेऊ. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आपल्याला जेवढे लागते तेवढेच मिश्रणाचे आपण आप्पे बनवणार आहोत. बाकीचं मिश्रण आपण हे तसंच ठेवणार आहोत.
यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या टाकू शकतो. मी यामध्ये एक कांदा, टोमॅटो आणि गाजर किसून घेतले आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या टाकू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता एक साईडला मी आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल टाकल्यावरती त्यामध्ये थोडीशी मोहरी व पांढरी तीळ टाकणार आहे. आता पांढरी तीळ टाकल्यानंतर चमच्याने मी हे हे मिश्रण थोडं थोडं आप्पे पात्रामध्ये टाकणार आहे. मंद आचेवरतीच हे आप्पे आपल्याला भाजायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत शेकले जातील. आता यावरती झाकण ठेवायचे आहे. पाच मिनिटांनी झाकण उघडून सर्व आप्पे आपल्याला पलटी करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आप्याला किती सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. मिक्स डाळीचे आप्पे खायला जितके टेस्टी लागतात तितकेच हे लहान मुलांसाठी हेल्दी पण असतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच करून पहा. मस्त जाळीदार खमंग खुसखुशीत आप्पे असे तयार होतात. तुम्ही पाहू शकता आप्यांना किती सुंदर कलर आलेला आहे. दुसऱ्या साईडनेही आप्पे आपल्याला असेच गरम करायचे आहेत मंद आचेवरती. त्याला साईडने थोडं तेल लावून टाकून घ्यायचे आहे व झाकण ठेवून परत पाच मिनिटे गरम करायचे आहेत. आता आपले हे आप्पे तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता आप्प्यांना किती सुंदर कलर आलेला आहे. आता हे आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. आता हे खाण्यासाठी तयार झाले आहेत. तुम्ही पाहू शकता आप्पे किती खुसखुशीत व जाळीदार झाले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा अँड सबस्क्राईब करा.